नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज पंधरा ऑगस्ट आहे. तुम्हाला हार
पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही शाळेकडे जात होतो, पण मुलं वरती येते इकडे. तर आज चांगला आता आज रॅली येईल आता.
मुलांची रॅली आली आहे.
तर एक चांगला मस्त व्हिडिओ बनवू आम्ही. तर बघा तुम्ही.
तर पहिला हा असा गणवेश होता. पप्पांनी घेतलाय तो खाकी पॅन्ट आणि पांढरा टी शर्ट.
पहिला आम्ही हेच घालत होतो, सफेद शर्ट आणि खाकी पॅन्ट. हाच आमचा शाळेमधला पहिला गणवेश होता. आता मुलांचा कलर चेंज झालेत कपड्यांचे. तर बघा व्हिडिओमध्ये. किती पोरं.
आमचा भारत देशाचा, आमचा भारत देशाचा, नाही दुसऱ्या परकांचा, नाही दुसऱ्या परकांचा.
जय किसान, जय किसान.
एक रुपया चांदीचा,
सारा देश गांधीचा,
एक रुपया चांदीचा,
सारा देश गांधीचा. मातरम मातरम, आपला अभिमान.
प्रार्थना बोल आपली शाळेतली.
येऊ दे त्याला. आवाज नाही आला रे आम्हाला.
आता आम्ही वाडीत आले आहोत आणि आता झेंडा फडकवून झालेला आहे बघा तुम्ही. सर्व मुलं वगैरे आहेत. हा भाऊ आहे माझा दीप.
आयन बोल वंदे बोल बोल जोर बोल जोर बोल जोरात जोरात आयन. भारत माता की जय. जवान जय किसान, जय जवान जय किसान.
छानसा निसर्ग आहे, कसा हिरवा एकदम मस्त.
प्रत्येकाने बोजे बेचे मुंबईला गेलं.
आणि.
माझ्या भारत देशाचा.
भारत देशाला.
ए सावकाश चाल रे हो.
केशरी त्याग शिकवितो, रंग पांढरा प्रसन्न करतो आणि हिरवा रंग. चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला.
तर आता मी गावावरनं बाहेर जातो, खालती शाळा आहे तिथे जाते, तर चला जाऊया.
हम्म.
तर ही अंगणवाडी आहे आमची.
काढ जेवढं काढशील तेवढं काढ, बाकी बघ. थांब, ए ध्वज फडकून घ्यायचं सर, नाही ना आधी राहू दे तसं.
भारत माता की वंदे वंदे. एक साथ झोटकर सलामी देंगे, सलामी दो.
चॉकलेटचा वाटप होते तोंड गोड करण्यासाठी, सर्वांना चॉकलेट देतात.
भलासा भारत हो हो, सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी.
ग्रामपंचायतीचं गेला ते सदस्य कोण आले? फक्त बाई आले.
चला बोल चला.
हा गावचं मंदिर आहे आमचं.
मी धड पाडणार नाही. हाता आणि मग त्यात बोलता. बघून जा. थोडं थोडं नाही घ्यायचा. आता लागलं पकड. भारत माता की वंदे वंदे वंदे. एक साथ राज्यगीत के लिए रहेंगे तैयार हो. एक साथ राज्यगीत शुरू कर. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, ती नामा तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुरताणीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराया, दरी दरी गुणनाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आहा.
मनगटे खेळती खेळ जीव घेणी, आसमानाच्या उन्हात
शिजला निडलाच्या घामाने भिजला देश गौरवा.
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तप्त रापितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. एक साथ ध्वजगीत के लिए झंडा तैयार हो. एक साथ ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा हरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं की जाए पाहे, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, सब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
तर चला आता इथला पण झेंडा वंदन झालेला आहे.
सगळ्याला घे काय हेमंत.
मी पहिले डान्स केव्हा लागेल? ब्रिटिश राजवटी घालून स्वातंत्र्य झाला. दरवर्षी पंधरा ऑगस्ट आपण खूप उत्साहाने साजरा करीत असतो. आज देखील आपण पंधरा ऑगस्ट साजरा करण्यासाठी उपस्थित झालेले आहोत. जमलेल्या उपस्थित सगळं पालकांचे पालकांचे गाव शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ग्रामस्थ, सरपंच व विद्यार्थी मित्रांचे मी रा.जि.प शाळा मुख्याध्यापक, सहकारी व मदतनीस यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री प्रदीपजी धाडवे यांनी भूषवावे असे त्यांना विनंती करतो. आता दीप प्रज्वलनासाठी सर्व मान्य यांनी समोर यावे अशी विनंती करतो.
लावियेला दीप प्रेमे देवता ठेवू चला, जीवनाच्या उन्नतीचा मार्ग चालू चला. क्रांती ज्योती सावित्री माई, राष्ट्रमाता ती थोर जिजाबाई. वसातयांच्या कर्तृत्वाचा घेऊनी चालू चला, जीवनाच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. यौवन ज्योती भारत मातेचे हिरे मोती, मानवतेचे सेवक रक्षक नित्य हे वंदू चला. जीवनाच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला, मार्ग हा चालू चला, मार्ग हा चालू चला. जय. बरोबर आहे. बाई गाणं बोलले ना, बाई गाणं बोलले ना, बाई गाणं बोलले, मग भारत माते बोला ना मग. लय करमणूक आहे ती. ते काय नाही.
त्या बसून घ्या.
म्हणजे आहे तुम्ही व्हिडिओ मध्ये आहात आहात.
हा, मी विजय म्हणून अध्यक्ष तुम्ही बसा इथं. बसा, बसा. पुढे या.
आता स्वागत गीत चालू होईल.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नजरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशेने गुरुजन आले सभा मंडपी स्वागत झाले, दहा दिशेने गुरुजन आले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्ण घडले, पूर्व नियोजित पूर्ण घडले, सावरल्या नजरा, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासित कुणी तपस्वी कोणी सा, नम्र कलेचे कुणी उपासित कुणी तपस्वी कोणी सा. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या सम्राट, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
दोन शब्द किंवा त्यांचे मनोगत आहे या दिवसानिमित्त, तर ते एक एकेकाने पुढे येऊन व्यक्त करावे. पहिल्यांदा आपल्या इयत्ता चौथीचा विद्यार्थी वीर याने पुढे येऊन तो एक अ, इंग्लिशमध्ये संविधान बोलणार आहे. चल वीर.
We the people of India having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the Dignity of the individual and the unity and integrity of the nation. In our Constitution Assembly this twenty-sixth day of November nineteen forty-nine, do hereby adopt, enact and give to ourselves this Constitution.
खूपच सुंदर. आता हा पुढील विद्यार्थी आयुषी मनोहर धाडवे सर पुढे.
माझे नाव आयुषी मनोहर आहे. माझ्या शाळेचे नाव रा.जि.प.शाळा वरळ. मी आता दुसरी शिकत आहे.
हा, माझ्याकडे बघून.
तिरंगा आमच्या माने, गाणे भारताची शान. तिरंगा आमच्या प्राणे, तिरंगा आमच्या माने, पराक्रमाची गाणे, भारताची शान आहे. पराक्रमाची गा तिरंगा आमचा शान आहे.
ठीक. सोनिया.
माझे नाव सोनिया नथुराम पोस्टिले. मी आता दुसरी शिकते. माझे शाळेचे नाव रा.जि.प.शाळा वरळ. मी तुम्हाला पंधरा ऑगस्टबद्दल काहीतरी दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. उत्सवची रंगांचा आभाळिया सजला, उत्सवची रंगांचा आभाळिया सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला.
माझे नाव अंशराज जवतारे. माझे शाळेचे नाव रा.जि.प.शाळा वरळ. मी आता चौथी शिकतो. मी तुम्हाला पंधरा ऑगस्टबद्दल काही दोन शब्द सांगते, तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र. पंधरा ऑगस्ट हा भारताचा रा स्वतंत्र दिन. आजचा दिवस आजचा दिवस म्हणून पहिल्या भारतासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. एवढे माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा आई मनोज दारुळे. तो मँगो तोड आहे. तो राबीत शाळा वर आहे. मँगो तोडत आहे. तो वरत आहे. जय जवान, जय किसान. तो फोटो चालत आहे.
छान छान.
मी शाळेच्या हातात एक गीत बोलते. अं, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली. पैसेवाल्या पोरांनी जागा बळकावली, गरिबांची पोरं कशी मागे राहिली. मुली किती कचाडती निम्म्या खाली उतरती. शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली. लाडकी मैनी म्हणे आई शाळेत घाल मला, कसे घालू ग मैने तुला, मी जाते मजुरीला, मी जाते मजुरीला, कोण बघेल धाकल्याला. मैनी रडली धाई धाई काही करू मी आई, मैनी रडली धाई धाई काही करू मी आई. शिक्षणाची गाडी धाय धाय घरावरून जाई, माझी मैनी घरातच राहिली. शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली. या गीताचा भावार्थ असाच आहे की आपल्या प्रत्येक पालकांनी आपल्या मुलींना खूप शिकवलं पाहिजे आणि आपल्या देशात आता प्रत्येक महिला ही आघाडीवर आहे. कोणी पंतप्रधान झाला आहे, कोणी पायलट झाला आहे, पण आपल्या पालकांना एवढीच विनंती करते की आपल्या मुलांना मुलींना देखील मुलांसारखं मुलींना देखील समान हक्क द्या आणि त्या मुलींना सुद्धा कुठंतरी आपल्या हक्काचाही द्या आणि त्या मुलींना आपल्या कुठंतरी असं कामातनं शिक्षणातून वंचित न ठेवता त्यांनी शिक्षण घेऊन त्यांनी पुढं खूप चांगलं प्रगती केली पाहिजे. आता बघा ना, एक आपला चौथीचा विद्यार्थी इंग्लिश बोलायला मुंबईची जे लोक मुंबईची इंग्लिश बोलत, पण आपले माध्यमिक शाळेत सुद्धा मुलं कमी नाही, पण आपण जिद्दीने मेहनतीने जर चिकाटी केली तर आपण देखील मुंबईच्या पोरासारखीच प्रगती करू आणि प्राथमिक शाळेतून सुद्धा आपण इंग्लिश मीडियम प्रमाणे नाव उज्ज्वलित करू या. आणि मुला मुलांनी हे ध्येय करा की शिक्षण हाच खरा धर्म आहे आणि आपण शिकल्याशिवाय पर्याय नाही. तर मुलांनी कमीत कमी जास्तीत जास्त शिकलं पाहिजे, मुलींनीही जास्तीत जास्त शिकलं पाहिजे आणि आपल्या पालकांचा, आपल्या देशाचा, आपल्या गावाचा अभिमान करून आपल्या सगळ्यांचं नाव लौकिक केलं पाहिजे. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर तुमच्या गावात मला एक गोष्ट खूप चांगल्या प्रकारे आवडते, ती म्हणजे तुमच्या गावात खूप एकता आहे. एकता असल्या कारणाने तुमच्या गावात म्हणजे कसं आहे, मुंबईकर असो किंवा ग्रामस्थ असो, राहणारे इथं मुंबई गावात राहणारे, तुमच्यामध्ये सामंजस्य आहे, एकी आहे, त्याच्यामुळे तुमच्या गावात आजही आपुलकी आहे. आणि आपल्यावर मुंबईकर लोक जे येतात तरी सुद्धा ते इथं म्हणजे एकत्र येऊन बसतात. असतील कोणी मोठे असतील, शिक्षण जास्त असेल किंवा मोठ्या पदावर असतील तरी सुद्धा तुमच्या गावात जी एकी आहे ती खरंच खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि मी दोन दिवसा म्हणून मी तरी म्हणतो की मला या शाळेत येऊन आणि हे गाव भेटल्यामुळे माझ्या आयुष्याचे जेवढे वर्ष मी या शाळेत आहे ते खूप सुखात जाते. मी खूप शिकून जाणार आहे इथून. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सर, ही पोरं आमच्याकडून शिकून गेली ती माझ्याकडून.
Thank you.
हा, ते माझ्याकडून शिकून गेला तुम्हाला किती भारी झालं.
शाळेतनं निघाले आहोत. खूप पाऊस चालू झाला आता.
हे पाटी शाळा आहे. कार्यक्रम संपला आहे आता पंधरा ऑगस्टचा. तर आम्ही जातोय घरी. पाऊस चालू आहे म्हणून छत्री घेतली आहे बघा. चला भेटू.
चला, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि व्हिडिओला हाईप करा. तर चला तर बाय.
बाय.